तीन दिवसाचा पी सी आर संपला होता, त्यामुळे आज पुन्हा हजर केले आयोने आणि पुन्हा वाढीव तीन दिवसाचा पी सी आर मागितला. त्याच्यामध्ये तपास अधिकाऱ्याचं असं म्हणणं आहे की या तीन दिवसामध्ये आम्ही तपासात प्रोग्रेस केलेली आहे आणि एक दहा ग्राउंड त्यांनी कोर्टासमोर न्यायालयासमोर मांडले आणि त्या दहा मुद्द्यावरती पुन्हा वाढीव तीन दिवस पी सी आर देण्यात यावे अशी मागणी केली. त्यांचा युक्तिवाद झाला, सरकारी वकिलांचा युक्तिवाद झाला. ज्यावेळेस दहा जे ग्राउंड तपास अधिकाऱ्यांनी सांगितले होते किंवा मांडले होते त्याचं अवलोकन केलं असता त्यापैकी आठ मुद्दे जे होते ते पूर्वीच्या रिमांड रिपोर्टमध्ये होते आणि ते आठ मुद्दे कन्सिडर करूनच पूर्वीच्या न्यायालयाने त्यांना तीन दिवस पी सी आर दिला होता. पुन्हा रिपीट आठ मुद्दे त्यांनी मांडले आणि त्याच्यानंतर दोन मुद्दे असे मांडले की यांचं प्रशासनावर, प्रशासनामधले जे काही स्टाफ आहे त्यांच्यावर कंट्रोल होतं आणि त्याचा आम्हाला तपास करायचा आहे. आणि हा त्याच्याबद्दल आम्ही असं सांगितलं हा मुद्दा होऊ शकत नाही, कारण सध्या जे आहे आम्ही कस्टडीमध्ये आहे आणि त्यांना काय तपास करायचा आहे तो हॉस्पिटलमध्ये करायचा आहे, त्यामुळे त्याच्याशी आमच्या कस्टडीचं काय गरज नाही. आणि त्याच्यानंतर दहावा मुद्दा त्यांचा जो होता की यातील सत्तावीस लोकांनी म्हणजे सत्तावीस स्टाफ लोकांनी या महिलेविरुद्ध तक्रार दिलेली आहे आणि त्याचा आम्हाला तपास करायचा आहे. त्याच्याबद्दल आम्ही न्यायालयाला असं सांगितलं की सत्तावीस नाही, तुम्ही सत्तावीस जणां सत्तावीसशे जणांचे तपास तक्रारी घ्या, तपास करा, परंतु आमच्या कस्टडीची गरज काय? कारण आणि या अशी बाजू मांडली की ह्या दहा मुद्द्यामध्ये असा एकही मुद्दा नाही आहे की ज्या मुद्द्याशिवाय हिचा तपास अशक्य होता. हे दहा मुद्दे जे आहेत त्याच्यासाठी कस्टडीची गरज नव्हती मुळात, तरी यांना न्यायालयाने पूर्वी तीन दिवस कस्टडी दिलेली होती, ती सफिशियंट होती. आता पुन्हा वाढवण्याची वाढवा वाढवण्यात येऊ नये अशी न्यायालयाने आम्ही विनंती केली. आमचा युक्तिवाद, सरकारी वकिलाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने दोन दिवसाची वाढीव पोलीस कोठडी सुनावलेली आहे. माफीनामा ईमेलमधून असं म्हणलेलं नाही आहे, तो सतरा तारखेला जो आम्ही मेल पाठवला होता, या महिलेने जो मेल पाठवला होता त्याच्याबद्दल न्यायालयाने विचारलं तो जप्त केला आहे का, तर त्याच्याबद्दल तपास अधिकाऱ्याने सांगितलेलं तो जप्त केलेला आहे. माफीनामा म्हणजे सतरा तारखेला जो ईमेल पाठवला त्याच्यानंतर ह्या महिलेला डॉक्टर साहेबांनी बोलून घेतलं होतं हॉस्पिटलमध्ये, ती समजूत काढली होती. त्यावेळेस तिनं माफी मागितली, मी जो ईमेल पाठवला सतरा तारखेला तो मी भावनेच्या भरात पाठवला होता आणि माझी चूक झाली, मला माफ करा माफ करा असा तो ईमेल इंग्लिशमधून टाईप केलेला होता. आणि त्याच्यानंतर ही घटना घडलेली. गृहकला गृहकलाबद्दल काहीही बाजू तपास अधिकाऱ्याच्या रिमांड रिपोर्टमध्ये दिसून आलेले नाही. आमच्या पक्षकारांचं म्हणणं पूर्वीपासूनच आहे, हा गृहकलाचाच भाग आहे, पण मला निष्कारण्यात गोवण्यात आलेला आहे. तपासाचा भाग जो आहे तपास अधिकाऱ्याचा आहे, हे तपास अधिकाऱ्या तपास अधिकाऱ्याने तपास करण्याचा भाग आहे. गृहकला काय होता अथवा नव्हता, जो आम्ही म्हणतोय तो बरोबर आहे का नाही, पण त्याच्याबद्दल सुद्धा काय आलेलं नाही. चिठ्ठी न्यायालयासमोर आता येत नसते, कारण ते फॉरेन्सिकला पाठवलेले असणार आहे तपासणीसाठी, ते चार्जशीट बरोबर दाखल होईल. तेच अक्षर तपासणीसाठी म्हणजे डॉक्टर साहेबांचे अक्षर आहेत का अथवा नाही ह्याच्यासाठी ते पाठवलं जातं. आर्थिक गैरव्यवहार हा तपास अधिकाऱ्याच्या रिमांड रिपोर्टमध्ये कुठेही नव्हता, परंतु सरकार वकिलांनी तो मुद्दा मांडला, तो मी खोडून काढला, कारण तपास अधिकाऱ्याचं कुठेही म्हणणं नाही की आर्थिक गैरव्यवहार वगैरे झालेला आहे. आणि आर्थिक गैरव्यवहाराचा जर विषय असता तर या प्रकरणाला पूर्ण विषयच वेगळा झाला असताना, अपहाराची केस वेगळी आणि अपहारामुळे डॉक्टर साहेब आत्महत्या करतील, मग ही स्टोरी जर आली तर हा तर नवीन विषय होईल पुन्हा.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.